लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये कधी मिळणार? नमस्कार, मी अक्षरा आणि आपण पाहत आहात Lokasha Tv. लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता कधी? ही योजना पुढे सुरू राहणार का? दीड हजाराची रक्कम एकवीसशे कधी होणार? या आणि अशा अनेक प्रश्न सध्या लाडक्या बहिणीच्या समोर आहेत. या व्हिडिओमधून आपण हेच सविस्तर जाणून घेऊयात. लाडकी बहीण योजना विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरल्यानंतर आता अर्थातच चर्चा आहे ती या योजनेचा पुढचा हप्ता बहिणींच्या खात्यात कधी जमा होणार याची. निवडणुकीतील प्रचारात हा मुद्दा कळीचा ठरल्यानंतर महायुतीच्या नेत्यांनी या योजनेतील रक्कम वाढवून ती एकवीसशे रुपये करण्यात येणार असल्याचे म्हटले होते. त्यामुळे आता डिसेंबर महिन्याचा हप्ता जेव्हा मिळेल त्यावेळी तो वाढवून दीड हजार रुपयांच्या ऐवजी एकवीसशे रुपये मिळणार असल्याची माहिती समोर येत आहे. महिला व बालकल्याण मंत्रालयातील सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डिसेंबर महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात ही रक्कम बहिणींच्या खात्यात जमा करण्यात येणार आहे. नवे सरकार स्थापन झाल्यानंतर मंत्रिमंडळाच्या पहिल्याच बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब होईल. त्यानंतर पात्र महिलांच्या खात्यावर ही रक्कम जमा करण्यास सुरुवात करण्यात येणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.